नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रुई या झाडाविषयी खास माहिती घेणार आहोत. रुईच्या झाडापासून आपल्याला आयुर्वेदिक फायदे आहेतच, त्याच्या चिकापासून, पानापासून किंवा कापसापासून भरपूर फायदे होतात. याशिवाय महत्त्वाचा फायदा मानला जातो तो म्हणजे आपले दारिद्र्य नष्ट करण्यासाठी, आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण त्याचा फायदा किंवा लाभ घेऊ शकतो. तो कशा पद्धतीने घेता येतो हा सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या घरात धनधान्य, संपत्ती किंवा भरपूर भरभराट होण्यासाठी रुईच्या झाडाचा अनेक वेळा वापर केला जातो. तो कशा पद्धतीने केला जातो हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
रुई ही एक वनस्पती आहे. भारत, पाकिस्तान, श्रीलंका या देशामध्ये आढळते. ही वनस्पती मूळची मलेशिया, कंबोडिया, इंडोनेशिया, चीन, भारत या देशातील आणि आफ्रिका या उष्ण प्रदेशातील वनस्पती आहे. याला पाण्याची फारशी गरज लागत नाही. कुठं बी आणि कसं बी वाढतीया. आपल्याकडं ही वनस्पती रस्त्याच्या कडेला, गवती रानात, पडीक रानात आढळून येते. कॅलोट्रॉपिस या प्रजातीत 6 जाती असून त्यापैकी 2 प्रजाती भारतात आढळतात. हे झाड 5, 6, 7 मीटरपर्यंत उंच वाढतं. या झाडाच्या सर्व भागावर मऊ व पांढरी लव असते. याची साल पिवळट पांढरी असते. रुईची पानं लंबगोलाकार वडाच्या पानासारखी दिसतात बरं का. रुई हा विषारी तसेच आयुर्वेदिक वनस्पती किंवा झुडूप आहे. याचं शास्त्रीय नाव कॅलोट्रॉपिस प्रोसेरा असं असतंय. याच झाडाचं पान तोडल्यानंतर यातून दुधासारखा पातळ पदार्थ बाहेर निघतो या, त्यास चीक असं म्हणतात. या झाडांच्या फुलांचे गुच्छ मनमोहक आकर्षक रचना यामुळं आपल्याला खूप आवडतं. या फुलांच्या भोवती भुंगे, कीटक, माश्या या फुलाभोवती घिरट्या मारत रसपान करतात. रुईच्या झाडाचं औषधी उपयोग भरपूर आहेत. मूळव्याधीचा मोड, चामखीळ, जास्त वाढलेलं मांस, जाड कातडी यावर याचा उपयोग करण्याकरता आयुर्वेदात अनेक प्रकारचे क्षार घासून लावण्याचा विधी सांगितलेला आहे. आगाडा, सातू, केळीचे खुंट, निवडुंग, रुई या वनस्पतींचे 5 विविध अंगे पाण्यात भिजवून ते पाणी नंतर आटवून क्षार तयार करतात. पायात काटा किंवा काच किंवा सड वगैरे घुसल्यास त्या ठिकाणी रुईचा चीक लावल्यामुळे काटा सड लगेच निघतो या. महत्त्वाचं म्हणजे या चिकामुळे ती जागा पिकत नाही आणि जखम लवकर बरी होती. रुई ही विषारी असल्यामुळे तिचा कोणताही भाग आपल्याला मुखावाटं प्राशन करता येत नाही. याचा चीक जर का पोटात गेला तर मात्र उलट्या व्हायला लागतात. तसेच शरीरावर पडल्यावर दाह होतोय आणि फोड पण येऊ शकतात. याचा चीक डोळ्यात गेल्यास डोळ्याला मोठी जखम होऊ शकते. तवा जरा जपून राहावा बरं का. ज्या लोकांच्या डोक्यात कोंडा होतोया त्यांनी हा चीक लावून पाहावा, कोंडा लगेच गायब होतोया. इथं मात्र आपला हात साबणानं स्वच्छ धुवून घ्या.
दाढ दुखत असल्यास थोडं सैंधव मीठ व याचा चीक याचे मिश्रण करून ते कापसाच्या बोळ्यामध्ये घालून दुखणाऱ्या भागावर ठेवून बघाच, दाढ दुखायची 100% कमी येणार म्हणजे येणार. रुईच्या पानाची पत्रावळ गाईचे तूप किंवा एरंडेल तेल लावून तव्यावर गरम करून ती छातीला किंवा पाठीला बांधला असता फुफ्फुस स्वच्छ होत्यात बघा. हा शेकाचा किंवा संवेदनाचा एक प्रभावी उपयोग असतोय. ज्या ज्या माणसांना साखरेचा आजार असतोय का नाही, त्यांनी याची पानं चेचून घेऊन त्याचं बारीक मिश्रण करून पायाच्या तळव्याला घट्ट बांधून ठेवल्यास साखर एका रट्ट्यात जागेवर येते बघा. रुईचे दोन प्रकार आढळून येतात. एक म्हणजे जांभळ्या रंगाची रुई व दुसरी म्हणजे सफेद रंगाची पांढऱ्या रंगाची जुई. जांभळ्या रंगाची रुई अनेक ठिकाणी आढळून येते, तर पांढऱ्या रंगाची जुई कमी प्रमाणात आढळून येते. 12 वर्षापेक्षा जास्त वयाच्या म्हणजे बघा जून झालेल्या मंदार वृक्षाच्या मुळाशी श्री गणपतीचा आकार तयार होतोय असा अनेकांचा समज आहे. या झाडाच्या फांद्या छोट्या होत गेल्यावर शेवटीच फुलं लागतात आणि ही फुलं दिसायला लय जबराट असतात. जांभळ्या फुलांना वास येतोय बरं का. ह्याच्या कळ्या लंबगोल असतात. पांढऱ्या रुईचं झाड नेहमीच्या रुईच्या झाडापेक्षा जरा लहान असतं. इतर बाबतीत बाकी हे झाड अगदी सारखंच असतं. याच्या कळ्या गोलसर असतात. पांढऱ्या मंदाराची फुलं थोडी सुवासिक असतात. फुलांच्या पाकळ्या बाकी पसरट असतात. त्यावर जांभळ्या रंगाचं ठिपकं असतात. फुलांच्या मध्यभागातून मुकुटासारखा भाग बाहेर आलेला असतोय. त्यानं फुलाची शोभा खूपच वाढते. हिंदी मराठीत कापसालाही रुई म्हणतात, पण रुई या वनस्पतीचा व कापसाचा म्हणजेच कॉटनचा काहीही संबंध नाही. रुई हा वृक्ष हनुमानाचा आवडता वृक्ष आहे. दर शनिवारी श्री हनुमान भक्त आवडीने एक पानांची माला अर्पण करतात. यामुळे श्री हनुमानाची कृपा दृष्टी राहते असा लोकांचा समज आहे. श्रावण नक्षत्राचा रुई हा आराध्य वृक्ष आहे. आता आपण रुईच्या फळाबद्दल थोडी माहिती घेऊया. रुईचं फळ हे रंगानं पिंगट, चपटं आणि थोडंसं वक्राकार असतंय. हे फळ सुकल्यानंतर आतील बीजांड बाहेर येतंय. या बियांना कापसाचं तंतू असतात. बाहेरून हे बीजांड बघितल्यानंतर ते आपल्याला माशाच्या खवल्या खवल्यासारखं दिसतंय. वाळलेल्या फळातून बियाबरोबर कापसाचं तंतू हवेत इस्ततः पसरत्यात. या तंतूंना आपण म्हातारी असं म्हणतोय. याला हातात स्पर्श केल्यास मऊ मुलायम स्पर्श नक्की आपल्याला जाणवेल. आता आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. रुईचं झाड हे चमत्कारिक झाड म्हणून ओळखलं जातंय. श्री महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्राचीन काळापासून रुईच्या झाडाचा उपयोग करण्यात आलेला आपण पाहतोय. रुईचं झाड भगवान शिवशंकरांना अतिप्रिय आहे. जांभळी रुई किंवा श्याम रुई तसेच श्वेतरुई असे रुईचे दोन प्रकार आहेत. श्वेत रुई म्हणजे पांढऱ्या रंगाची रुई होय. 10-12 वर्षे जून असलेल्या झाडामध्ये श्री गणेश वास करतात. पांढऱ्या रुईच्या झाडाच्या मुळापासून आपल्याला कसा फायदा होईल ते आता बघूया. त्यासाठी पांढऱ्या रुईचं झाड शोधावं लागेल. ज्या रविवारी पुष्य नक्षत्र येईल त्याच्या आदल्या दिवशी त्याची सूर्यास्तापूर्वी मनोभावी पूजा करावी. जसं की आपण आपल्या देवघरात रोज देवपूजा करतो तशी. त्यानंतर आपण देवाकडं मागणं मागावयाचं आहे की आपलं घर धनधान्याने भरून जाऊ दे, संपत्तीचा ओघ कायम चालू राहू दे, दारिद्र्य कायमचं निघून जाऊ दे, इडापिडा टळून दे, लक्ष्मीचा आमच्यावर नेहमी कृपा आशीर्वाद राहू दे. तुम्हालाही कल्पना असेलच की झाडेही सजीव आहेत, त्यांनाही भावना असतात असं तज्ज्ञ सांगतात. आणि महत्त्वाचं म्हणजे हे सगळं काम सूर्यास्तापूर्वी उरकायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून त्याला पुन्हा पूजायचं आहे. त्यानंतर त्या झाडाच्या मुळाचा एक छोटासा तुकडा काढून घ्यायचा आहे, तोही फारसा त्या झाडाला इजा न होता. घरी आल्यानंतर त्या मुळाच्या तुकड्याची पूजा करावी. नंतर त्याला तांबड्या कपड्यामध्ये गुंडाळून तिजोरीत किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवावे. त्या ठिकाणी शिवाशिव होणार नाही याची काळजी बाकी घ्या. आणखी एक म्हणजे तांबड्या कपड्यात गुंडाळलेला तुकडा तायतासारखा उजव्या हाताच्या दंडाला आपण बांधू शकतो. यानंतर त्याच्याकडे आपण मागणी घालावी, हे देवा, आम्हाला दूरदृष्टी ठेवून या दारिद्र्यातून कायमचे काढ. आमच्या घरातील इडापिडा टळू दे, घरात सुखशांती समाधान नांदू दे, माता महालक्ष्मीचा वास कायम राहू दे, आमचं घर धनधान्यानं संपत्तीनं भरून जाऊ दे, घरातील सर्वांची संकटे दूर होऊ देत. हा तोटका महालक्ष्मीला प्रसन्न करण्याचा प्रभावी उपाय समजला जातो. रुईचं झाड धनप्राप्ती तसेच अनेक प्रकारच्या लाभामध्ये चांगलं फळ देणारं झाड मानलं जाते. याबरोबरच याचे इतरही उपयोग आहेत. गजकर्ण, खरूज, नायटा या त्वचारोगावर याचा चीक घेऊन त्यामध्ये थोडी हळद व खोबरेल तेल मिसळून त्या भागावर लावावं, म्हणजे हा त्रास कमी होईल. मित्रांनो, रुईच्या झाडाविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. आणखी काही माहिती तुमच्याजवळ असेल तर मला नक्की पाठवा. धन्यवाद.